नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर आज बुधवार आहे, संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी हे व्रत आहे ते भगवान गणपती बाप्पा यांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात चतुर्थी ही येत असते. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. संकष्ट चतुर्थीचे व्रत आणि उपवास केल्यामुळे आयुष्यात येणाऱ्या सर्व संकटांचा नाश होतो आणि गणपती बाप्पांचा भरपूर आशीर्वाद भक्तांना मिळतो. तर गणपती बाप्पांना म्हणूनच विघ्नहर्ता म्हटले आहे. जो गणपती बाप्पांचे मनोभावे व्रत करतो, पूजा करतो, त्याच्या आयुष्यामध्ये सुख, सौभाग्य आणि उत्पन्न वाढते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर सायंकाळी चंद्राला ची पूजा कशी करायची हे पाहणार आहे. चंद्राला अर्घ देताना कोणता मंत्र म्हणायचा आहे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, गणपती बाप्पांना च्या पूजेबरोबरच संकष्ट चतुर्थी दिवशी चंद्रालाही विशेष महत्त्व आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय चतुर्थीचा उपवास सोडत नाही. तर बुधवारी संकष्ट चतुर्थी आहे आणि या संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय हा 9:43 होणार आहे. प्रत्येक ठिकाणी हा थोडाफार फरक असतो की चंद्रोदय होण्यामध्ये, पण आपल्या कॅलेंडरमध्ये दिल्याप्रमाणे चंद्रोदय हा 9:43 होणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे तर आपण आपल्या देवघरामध्ये असणारे आरतीच्या ताटाने चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला हळदी कुंकू त्याचबरोबर अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे, घंटानाद करायचा आहे आणि त्यानंतर आपण त्यांना अर्घ देणार आहे. तर अर्घ देण्यासाठी बघा, आपल्याला एक तांब्या किंवा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पाणी भरून त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे किंवा तुम्ही दूधही टाकू शकता आणि ते पाणी आपल्याला चंद्राला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम सोम स्वामाय नमः. या मंत्राचा उच्चार करत चंद्राला जल अर्पण करायचे आहे.
तर तो मंत्र आहे पहा, परत एकदा सांगते की ओम स्वाम स्वामाय नमः या मंत्राचा उच्चार करत आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आपल्या घरातील गणपती बाप्पांची आरती करून मगच उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्राचा हा मंत्र म्हणतच आपल्याला अर्घ द्यायचा आहे. बघा, तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्राला विशेष महत्त्व आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे चतुर्थीचे व्रत पूर्ण होत नाही. मुलांना शिक्षणात फायदा होण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मातीपासून गणेशाची मूर्तीची पूजा करून त्याची विधिवत पूजा केली जाते आणि संध्याकाळी चंद्राला जल अर्पण करून व्रत समाप्त करतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून गूळ, खोबरे किंवा मोदक हेही देतात. त्याने काय होते तर मुलांच्या शाळेत, करिअरमध्ये, वागण्यात, बोलण्यात त्याचा फायदा होतो. संकष्ट चतुर्थी दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी विशेष उपवास करत असते किंवा हा जो उपवास आहे तो प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी करत असते. ज्या मुलांना गंभीर आजार आहेत त्याच्या आईने या दिवशी व्रत केल्याने त्याला लाभ होतो. प्रत्येक चतुर्थीचे हे व्रत मुलांचे वाईट नजरेपासून संरक्षण करते. यासोबतच माता आपल्या मुलांसाठी या दिवशी व्रत ठेवतात व त्याच्या जीवनात अनेक प्रकारच्या संकटापासून सुटका होते किंवा ती मुलं दूर राहतात. संकष्ट चतुर्थीचे हे व्रत आहे ते आपल्या घरात सुख समृद्धी, आरोग्य, त्याचबरोबर दारिद्र्य दरिद्रता नष्ट करते आणि घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचे व व्रताला खूप महत्त्व आहे. म्हणून संकष्ट चतुर्थीचे व्रत हे सर्वांनी करावे आणि आपल्यावर बाप्पांची कृपा अशीच राहावी यासाठी हे महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चंद्राला अर्घ कसे द्यायचे, त्याचबरोबर कोणता मंत्र म्हणायचा हे पाहिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.